New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पत्रकारांनी दिलेल्या बातमीमुळे एखाद्या व्यक्तीलाच काय पण संपूर्ण समाजाला न्याय मिळू शकतो. बातमीमागची बातमी शोधून काढून वास्तवाला भेटणारा पत्रकार हाच जनप्रबोधनाचा आधार आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉ. अच्युत माने यांनी केलं. इचलकरंजी येथे पत्रकार दिनानिमित्त आयोजित इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघ व रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार दिन व गौरव सोहळ्यात श्री माने बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार आवाडे होते. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, महासत्ताचे कार्यकारी संपादक तरुण दत्तवाडे, पोलीस निरीक्षक राजू तासीलदार, प्रवीण खानापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दैनिक महासत्ताचे संपादक वसंतराव दत्तवाडे यांना इचलकरंजी भूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच कैश बागवान उद्योजक, दीपक राशीनकर वस्त्रोद्योग, अनिकेत माने क्रीडा, सौ रमा फाटक सामाजिक व श्री माधव विद्यामंदिर शैक्षणिक यांना मान्यवरांच्या हस्ते गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले. रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील सातपुते यांनी स्वागत तर इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष संभाजी गुरव यांनी प्रास्ताविक केलं. डॉक्टर माने पुढे म्हणाले, महात्मा गांधी म्हणतात, सामान्य माणूस हा क्रांतीचा आधार आहे. या सामान्य माणसाला त्यांच्या न्याय हक्काची जाणीव करून देण्याचे काम पत्रकार करत असतात. व्यवस्था बदलायची असेल तर परिवर्तन झालेच पाहिजे. यासाठी वर्तमानपत्रांनीही अशा बातम्यांना जागा देणे गरजेचे आहे. सध्या समाजाची अभिरुची बदलत असून संवेदनशीलतेचा अभाव आहे. भांडवली वृत्तपत्रांचा परिणाम हा प्रादेशिक, स्थानिक वृत्तपत्रांवर होत आहे. अध्यक्षस्थानावरून बोलत असताना आमदार प्रकाश आवाडे यांनी समाजाची नाडी ओळखणारा हा खरा पत्रकार होऊ शकतो. दर्पणकारांनी समाज प्रबोधनाचे काम वृत्तपत्राच्या माध्यमातून केले. तोच वारसा आजच्या पत्रकारांनी जपणे आवश्यक आहे. पत्रकारांना घरकुल मिळतील यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी असंघटित कामगार कल्याणकारी मंडळाप्रमाणेच पत्रकार कल्याण महामंडळ स्थापण्यासाठी तसेच पत्रकारांच्या पेन्शनसाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी आगार व्यवस्थापक सागर पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, वैभव उगळे, सयाजी चव्हाण, सौ उर्मिला गायकवाड, अश्विनी कुबडगे, वैशाली नायकवडे, बाळासाहेब कलागते, अनिल डाळ्या, संजय होगाडे, प्रसाद कुलकर्णी, नरोत्तम लाटा, कौशिक मराठे, संपादक अजय जाधव, संतोष शेळके, सदा मलावते, नरसिंग पारीख यांच्यासह श्रमिक पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी तसेच सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातले जाणकार नागरिक उपस्थित होते. संघाचे उपाध्यक्ष बसवराज कोटके यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं.